Raigad जिल्हा परिषदेत कोट्यावधींचा अपहार झालाय. पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांचा हा प्रताप सध्या समोर आलाय. पाणी पुरवठा विभागात एक कोटी एकोणीस लाख रुपये लाटलेत. कपात आणि वेतन फरक दाखवून पैसे हडपलेत. चौकशीसाठी पाच जणांची समिती गठीत करण्यात आली आहे. आकडा चार ते पाच कोटींवर जाण्याची शक्यता आहे. तर रायगड जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागातील कर्मचाऱ्यानं कोट्यावधी रुपयांची रक्कम परस्पर हडप केल्याची बाब समोर आली आहे. नाना कोरडे असं त्याचं नाव आहे. पगार बिलं तयार करताना कर्मचाऱ्यांचे नसलेले कपात आणि वेतन फरक दाखवून या रकमा तो आपल्या पत्नीच्या खात्यावर वळवत होता. त्यामुळे एकंदरीतच आता याच्यावरती काय कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
काही कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता त्यामध्ये त्यांचं म्हणणं त्यांना माहीत नाही असं दिसून आलं. आणि आम्ही जे बँकेत खाते आहेत, म्हणजे ज्या खात्यावर हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे त्यांची ते कोरडे आणि त्यांची पत्नी आहे यांची सगळी डेटा मागितला तर त्यामध्ये त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले पैसे दिसतात वैयक्तिक खात्यावर शासकीय कर्मचाऱ्याच्या नावावरून, म्हणजे S B I State Bank of इंडियाच्या खात्यावरून डायरेक्ट स्वतःच्या नावावर त्यांनी घेतलेले दिसलेले आहेत. याबाबत आम्ही सखोल चौकशी करत आहोत.